पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी घेराव घातलेला बघायला मिळतोय. काही मूलभूत मागण्यांसह काही प्रोजेक्टला विरोध काही ग्रामस्थांचा आहे. त्यासाठी शेतकरी, महिलांपासून सगळेजण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले बघायला मिळत आहेत. गेल्या 48 तास पायी चालत आल्यानंतर आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडून योग्य तो रिप्लाय न आल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीनं हा घेराव घातला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत. ताई, इतके किलोमीटर तुम्ही चाललाय, जवळपास 60 ते 70 किलोमीटर पायी पायी चाललाय, इतके तास चाललाय, आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला पोहोचलाय, पण आज तुम्हाला या ठिकाणी ही रात्र बाहेर घालवावी लागली.
तुम्हीच बघितली आमची झालेली चर्चा पोलिसांशी. त्यांना काही फरक पडत नाही. अतिशय निर्विकार चेहऱ्याने अगदी पोलिसी थाटात ते विचारतो, बोलतो, फोन करतो. म्हणजे आम्ही महिनाभरापासून ही तयारी करतोय, निवेदन दिले कलेक्टरना, तरी सुद्धा विचारतो, बोलतो, सगळं वेळ काढूपणा केला. लोकांच्या भावनांशी खेळतात, कारण त्यांना आमच्या मागण्यांशी देणं घेणं नाही, त्यांना त्या पूर्ण करायच्याच नाही.
पण तुम्हाला वेळ दिली होती, तुमच्या मागण्या काय आहेत हे जिल्हाधिकारी
नक्कीच, त्यामुळे अशी अपेक्षा होती की जे ठरलं आहे त्याप्रमाणे ते आम्हाला घेतील आणि चर्चा होईल, पण तसं काहीच झालं नाही. त्यांनी वेळेवर आम्हाला बाहेर बसायला सांगितलं, आतमध्ये पण येऊ दिलं नाही, काही व्यवस्था केली नाही. यापूर्वीचे पण त्यांचे अनुभव आहे, 25-25 हजाराचे मोर्चे आम्ही याआधी काढले, कुठेही शिस्तीला गालबोट लागलं नाही.
रुपेशला वाटतं इकडेच आहे. रुपेश इकडेच आहे.
सभ्यपणे आम्ही गेलो, बसलो, ज्या मागण्या मान्य झाल्या त्या घेऊन आम्ही आलो. हा आमचा इतिहास आहे. कधी कुठल्या प्रकारचं म्हणजे टेबल भिरकवायचं, कोणाच्या पोलिसांना मारायचं, दगड भिरकवायचे, असं काही आमची लोक करत नाही. आताही तुम्ही बघितलं असेल किती वेळ खेळत होते आपल्याशी.
पण तरी देखील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करण्यात आला.
ते आता तुम्ही उघड करायचंय की कोण कायदा व्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करताय. जर शिस्तीच्या मार्गाने आम्ही आलोय तर आमचं आंदोलन आम्हाला करू द्यायला हवं होतं, पण त्यांना हवंय आम्ही कायदा व्यवस्था सुव्यवस्था किती पाळतो. जर आमच्याकडून काही आगळीक झाली तर त्यांना निमित्त मिळणार आहे. हा सरळ हिशोब आहे ना, हा तुम्ही उघड करा.
काही महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. अखंड रात्र या ठिकाणी महिलांनी सहभागी अशी
त्या असणारच आहेत, त्या असणारच आहेत, कारण मागण्या तुम्ही बघा, प्रत्येक मागणी महिलेच्या रोजच्या आयुष्याशी निगडीत आहे. जंगल जमीन तिच्या रोजचा प्रश्न आहे, रोजगार तिचा प्रश्न आहे, आरोग्य व्यवस्था, सार्वजनिक आरोग्य तिचा प्रश्न आहे, पाणी तिचा प्रश्न आहे, रेशन तिला सांभाळावं लागतं, कुपोषण मुलांचं, खायला तिला देता येत नाही मुलांना. कुठला प्रश्न आहे जो महिलांशी निगडीत नाहीये? स्मार्ट मीटर जेवढी बिलं येत आहेत, 50-50, 60-60 हजार एका आदिवासी घराचं बिल, आणि ते त्यांनी चॉईस नाही मागितला, त्यांनी मागितले का मीटर? तुम्ही परस्पर लावताय, आम्ही डिपॉझिट भरलंय जुन्या मीटरचं. ही कुठली पद्धत, कुठली मागणी आहे जी महिलेशी निगडीत नाही, ती काय करेल दुसरी? आणि ह्या ज्या आल्या आहेत, तुम्हाला वैशिष्ट्य सगळ्यांनी सांगितलं असेल, लालीनी पण सकाळी सांगितलं की सगळीकडे पैसे देऊन मोर्चाला आणल्या जातात महिला, त्यांना कोण येणार आहे, मागण्या काय हे पण माहिती नसतं. तुम्ही लोकच इंटरव्ह्यू घेता, तुम्ही कुठेही जा आणि कोणालाही विचारा कशासाठी आलोय, का आलोय, काय करणार आहोत, याचं कारण त्या स्वतः पैसे जमा करून, वर्गणी गोळा करून, गाड्या करून, 8-8 दिवसाची
इकडे विरापासून किती लांब बॅटरी चार्ज बॅटरी चार्ज करायची.
घेऊन आले. ताई, महिलांनी जी जी तयारी केली आहे येण्याच्या आधी,
कारण महिलांनी जी तयारी केली ती त्यांच्या रोज जीवनाच्या निगडीत आहे आणि त्यांचे प्रश्न जसं आता सांगितलं बाजीने त्या पद्धतीने सगळ्यांचे प्रश्न हे मूलभूत आहेत. सगळ्यात जलजीवन मिशन आपण बघताय की कशा पद्धतीने आज नुसते नळ फेकल्यासारखे आहेत, पण त्या नळाला पाणी नाही. पाण्यासाठी आता याच्यामध्ये आपण जिल्ह्यामध्ये बघतोय की आदिवासी उपयोजनेतून भरपूर धरणं आहेत, पण धरणाच्या काठाशी बसलेल्यांना पाणी नाही प्यायला, शेतीसाठी तर जाऊ द्या. मग ह्या महिला करणार काय? कारण पुरुषाच्या बरोबरीनेच महिला सुद्धा आज रोजगारावर जाते.
महिलांच्या भूमिका, महिलांचे त्रास वेगळे असतात, त्यात कशा पद्धतीनं थंडीमध्ये रात्र काढणं अवघड आहे.
हे 2 दिवसाचे किंवा जिथपर्यंत आम्ही 10 दिवसा 15 दिवसाचा सीता घेऊनच आलेलो आहोत. म्हणजे हे 15 दिवस आमच्या गेल्या आयुष्यभरातले 15 दिवस हे आम्ही कमी आम्हाला त्रास झाला असं आम्ही समजतो, कारण जो रोज आम्हाला त्रास होतो तो ह्याच्यापेक्षा जास्त होतो. म्हणून या सगळ्या आज पोट तिडकीने महिला या रस्त्यावरती उतरल्या.
ताई, काय सांगाल, कारण महिला ज्या आहेत त्या तितक्याच ताकदीनं मोठ्या प्रमाणात, महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आंदोलनामध्ये आहे. महिलांचे त्रास वेगळे असतात, त्यातही अशा पद्धतीनं आंदोलन करायचे, रात्र काढायची,
कारण हे जे कष्ट आहेत ते सर्वात जास्त महिलांना झेलावं लागतं, कारण नैसर्गिक आहे आणि जलजीवनचं आहे आणि स्मार्ट मीटर ह्याच्या एक कुटुंबाला 50 ते 1 लाख पर्यंत मीटर बिल आलेलं आहे. हे सर्व महिलांना झेलावं लागतं, कारण घरापासून ते शाळेत जाणाऱ्या मुलांपासून त्यांना सर्व सांभाळावं महिलांना लागतं. त्यासाठी महिला खूप सक्रिय आहेत आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर उद्या आम्ही ह्याच्या जास्त पटीने आम्ही देतो.
आपण बघतोय की या ठिकाणी महिलांची संख्या जी आहे ती आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अर्थात आपण बघतोय की गेल्या 48 तासापासून या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात चालत आल्या आणि महिलांनी पुढच्या 8 दिवसाची शिदोरी देखील सोबत घेतली आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जर म्हणणं ऐकून घेतलं नाही, पुन्हा आंदोलनाची तयारी करावी लागली, पुन्हा घेराव तशाच पद्धतीचा करावा लागला, तर त्यासाठीची संपूर्ण तयारी या महिलांनी केली असल्याचं देखील सांगण्यात आलंय. कॅमेरामॅन गणेश वैदेही काणेकर, Saam TV News, Palghar.